नायलॉन मांजा प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, पाच हजारांचा मांजाचा साठा जप्त, दोघांविरोधात गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दोघांना पकडलंय. या दोघांकडून पाच हजार तीनशे पासष्ट रुपयांचा नायलॉन मांजा जप्त केलाय. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुलाब सरदार शेख राहणार खाडगाव रोड, लातूर, फसीउद्दीन शेख राहणार कंधारवेस, उदगीर अशी संशयितांची नावं आहेत. शहरात नॉयलॉन मांजाची विक्री, वापर व साठा करणाऱ्यांवर प्रतिबंध आहे. नॉयलॉन मांजामुळे अनेकांना जीव गमवावे लागले असून गंभीर दुखापतीही होत आहेत. तसेच पक्ष्यांचे जीव जात आहेत. त्यामुळे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी शहरात नॉयलॉन मांजा विक्री, साठा करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे पोलिसांना आदेश दिलेले आहेत. त्यानुसार अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून संशयितांना पकडले. संबंधित चायनीज मांजा, नॉयलॉन मांजा, काचेच्या चुऱ्यांचं कोटिंग असलेल्या मांजांचे विक्रेते व वापरणारे यांच्यावर होणार कठोर कारवाई. मकर संक्रांत अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. बाजारात ठिकठिकाणी पतंग मांजाची दुकानं थाटली आहेत. या पार्श्वभूमीवर चायनीज मांजा, नायलॉन मांजा, काचेच्या चुऱ्याचे कोटिंग असलेल्या मांजांच्या विक्रीवर शासनाकडून प्रतिबंध करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानं शासनानं प्रतिबंध जुगारून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यावर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी कडक कारवाईचे आदेश दिले. संपूर्ण लातूर जिल्ह्यामधील पतंग मांजाची विक्री करणाऱ्या त्र्याऐंशी दुकानदारांना नोटिसा बजावण्यात आल्या असून प्रतिबंधित चायनीज मांजा, नॉयलॉन मांजा, काचेच्या चुऱ्याचे कोटिंग असलेल्या मांजा विक्री करू नये याबाबत कळवण्यात आलं आहे. प्रतिबंधित मांजांची विक्री किंवा वापर करत असताना मिळून आल्यास तर सदर त्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.